राहुरी शहरात वर्धमान ड्रेसेसमध्ये तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालय इंग्रजी माध्यमांचे गणवेश मिळतील. तसेच रेडीमेड लहान मुलांची kids wear, gents wear, wholesale sari व नवरदेव नवरीचा बस्ता तसेच लग्नासाठी होलसेल भावात साड्या मिळतील. ठिकाण वर्धमान ड्रेसेस, नवी पेठ, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याऐंशी एकोणऐंशी नव्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव नव्वद झिरो तीन एकोणचाळीस एकसष्ट.
राहुरी फँक्टरी परिसरात पुन्हा दोन दुकाने फोडली. चोराचा तपास लावण्यास पोलीस अपयशी. तीन व्यापारी संघटना भूमिका मात्र अस्पष्ट. नगर मनमाड महामार्गावरील राहुरी फँक्टरी परिसरात चोराचे सत्र सुरू असून पोलिसांना आव्हान देत अज्ञात चोरट्यांनी एकामागे एक दुकाने फोडण्यास सपाटा लावला असून पोलीस मात्र आताची घडी तोंडावर बोट ठेवून स्वतःची निष्क्रियता समोर सर्वांसमोर आणत आहेत. शुक्रवारी रात्री अज्ञात तीन चोरट्यांनी राहुरी फँक्टरी येथे दोन दुकाने फोडली. दोन्ही दुकाने फोडून चोरट्यांच्या हाती मात्र काहीच लागले नाही. याबाबत सविस्तर माहिती अशी की राहुरी फँक्टरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील श्रीरामपूरकडे जाणाऱ्या रस्त्यालगत शिवम फुटवेअर व संदीप इलेक्ट्रिकल ही दोन दुकाने चोरट्यांनी फोडली आहे. गेल्या अनेक दिवसापासून चोरट्यांनी राहुरी फँक्टरी येथील दुकाने फोडण्याचा सपाटा लावला आहे. शिवम सोनवणे यांच्या मालकीचे शिवम फुटवेअर व किरण गायके यांच्या मालकीचे साईदीप इलेक्ट्रिकल्स दुकानात अज्ञात तीन चोरट्यांनी फोडले. या ठिकाणी दोन्ही दुकानात उचकापाचक करून चोरट्यांना मात्र रोख रक्कम नसल्याने चोरट्यांना तेथून रिकाम्या हाती जावे लागले. दोन दिवसापूर्वी याच महामार्गावरील रामचंद्र काळे यांच्या घरासमोरून मालवाहू पिकअप टेम्पो चोरी जाण्याची घटना ताजी असताना चोरट्यांनी दोन दुकाने फोडून पोलिसांना आव्हान देत आहे. शुक्रवारी रात्री दोन्ही दुकाने फोडताना चोरटे सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. चोरट्यांनी तोंडाला पांढरे पडके बांधलेले असल्याचे चेहरापट्टी ओळखता येत नाही. चोरट्यांनी दुकानासमोरील सी सी टी व्ही कॅमेरे तोडून टाकले आहेत. राहुरी फँक्टरी परिसरात दिवसेंदिवस चोऱ्याचे प्रमाण वाढत चालले आहेत. आजपर्यंत परिसरात झालेल्या चोऱ्यापैकी एकही चोरीचा तपास पोलिसांना लावता आला नाही. नगर मनमाड महामार्गावर राहुरी फँक्टरी परिसरातील पथदिवे गेल्या तीन महिन्यापासून बंद अवस्थेत असून नगरपालिकेचे दुर्लक्ष. महामार्गावरील अंधाराचा फायदा घेऊन चोरट्यांनी या भागातील दुकानावर लक्ष्य केले आहे. पोलिसांची निष्क्रियता जनतेसमोर आली असून झालेल्या चोऱ्यापैकी एकाही चोरीचा तपास लावता आला नाही. परिसरात गस्त नसल्यामुळे चोरट्यांना चोरी करण्यासाठी मोकळे रान मिळत आहे. राहुरी फँक्टरी परिसरात व्यापारी वर्गाच्या तीन वेगवेगळ्या संघटना असून सतत होत असलेल्या चोऱ्याबाबत एकही संघटनेने आवाज उठवला नाही, ही खेदाची बाब आहे. क्राईम रिपोर्टर जालिंदर अल्हाटसह मुख्य संपादक नानासाहेब उंडे.